नमस्कार. बांगलादेशचे जे राष्ट्रपती आहेत त्यांनी चायना पाकिस्तानकडून चार पॉईंट थ्री बिलियन डॉलर्स मागितले आहेत. आता तुम्ही बोलाल, अचानक हे चार पॉईंट थ्री बिलियन डॉलर्स कशाला मागितले? तर ह्याची पण हिस्ट्री तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आधी पाकिस्तान म्हणजे बांगलादेश हा पाकिस्तान होता. ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान हे दोन पाकिस्तान होते. आणि मग काय आलं, सुरुवातीच्या काळात कसं जे पण काय व्हायचं, म्हणजे लोकसंख्या जास्त बांगलादेशमध्ये असायची, पण उत्पन्न पण जास्त बांगलादेशमध्येच व्हायचं. पण जे मेन सगळं असायचं, जसं बँक्स किंवा असं जे मिलिटरी किंवा जे मेन लोकशाही, जे मेन पॉलिटिक्स किंवा जे सगळं मेन असायचं ते असायचं वेस्ट पाकिस्तान, म्हणजे आता जे पाकिस्तान आहे तिकडे असायचं. तर आणि त्यातले पैसे थोडे ईस्ट पाकिस्तानला द्यायचे आणि जास्त आपल्याकडे ठेवायचे. तर काय झालं, असं सुरू झालं आणि मग एकोणीसशे सत्तर साली त्यांच्याकडे एक सायक्लोन आला आणि त्यामुळे काय झालं, त्या सायक्लोनमुळे जी त्यांना एड आली, म्हणजे समजा आता तुम्ही सायक्लोन आलं ना, तर बाकीचे देश कसे तुम्हाला मदत करण्यासाठी पैसे देतात, तसंच बाकीच्या देशांनी पाकिस्तानला म्हणजे बांगलादेशला मदत करण्यासाठी पैसे दिले. पण जे वेस्ट पाकिस्तान होतं त्यांनी ते सगळे पैसे बांगलादेशात दिलेच नाहीत. सगळे पैसे त्यांनी स्वतःहूनच वापरले. त्यांचे जे जनरल होते आर्मीचे, त्यांनीच वापरले. तर मग तुम्ही एकोणीसशे सत्तरला आणि ह्याचमुळे एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांचे असे ते उठाव झाले की आम्हाला बांगलादेश वेगळा पाहिजे, वेगळा पाहिजे, आणि असं झालं. मग आता तुम्ही बोलाल की हां, हे तर ठीक आहे, दोनशे मिलियन डॉलर त्यांनी पाकिस्तानने घालवलं, हे सगळं ठीक आहे, पण मग चार पॉईंट तीन बिलियन डॉलर्स आता का मागते, म्हणजे काय झालं त्याच्यानंतर? तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जसं आपलं आर जसं भारत पाकिस्तान आपल्या भारताचा हे झाला, सेपरेट झाला, तसं भारत भारतीय सरकार आहे त्यांनी पाकिस्तानला करोडो रुपये दिले. म्हणजे पाकिस्तानने मागणी केली की आम्हाला आत्ता आमची आर्थिक स्थिती नीट नाही आहे, त्यामुळे भारताच्या आर बी आय आणि भारतीय गव्हर्नमेंटनी आम्हाला दिलं पाहिजे, पैसे दिले पाहिजेत. तर काय आलं, भारताने पण ते दिले. म्हणजे सुरुवातीच्या काळात जेव्हा पाकिस्तान वेगळं झालं ना, तेव्हा जेवढे पण ब्रिटिश इंडियामध्ये का त्याचे ॲसेट होते त्यातले सतरा पॉईंट तीन टक्के ॲसेट काहीतरी भारताने पाकिस्तानला देऊन टाकले. आणि आणि प्लस आता आर बी आयकडे तेव्हा काहीतरी फॉरेन आर बी आयच्या ह्याच्यात काहीतरी तीनशे का चारशे कोटी रुपये होते. त्यातले पण पंच्याहत्तर कोटी रुपये भारताने पाकिस्तानला दिलेले.
पण पण हे सगळं झालं, पण पाकिस्ताननी यांना बांगलादेशला काहीच नाही दिले. जेव्हा बांगलादेश स्वतंत्र झाला ना, तेव्हा मा बांगलादेशने मा मागणी केली की आम्हाला पैसे द्या, पैसे द्या. असं भारताने कसं पाकिस्तानला दिलं, तसं तर पाकिस्तानने बांगलादेशला काही दिलं नाही. पण आणि त्यामुळेच आता ते बोलत आहेत की जे हे आहेत बांगलादेशचे प्राईम मिनिस्टर, ते बोलतात की आम्हाला मोहम्मद युनिस, ते आम्हाला बोलतात आम्हाला पैसे पाहिजेत. आता तुम्ही बोलाल की खरंच त्यांना पैसे पाहिजेत का? तर उत्तर आहे हां, त्यांना खरंच पाहिजेत. कारण आत्तापर्यंत तुम्ही जर बघाल ना, त्यांचं जे डेट आहे, कर्ज आहे, ते शंभर बिलियन डॉलर्सपेक्षा पण जास्त आहे आणि त्यांचा इंटरेस्ट पेमेंटच एवढा आहे चार पॉईंट थ्री, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच असेल. तर त्यासाठी त्यांना पाहिजेत. आणि कसं झालं की यू एस कसं आता फुल बांगलादेशच्या अपोजिट आहे ना, मग आता यू एस यांना काही मदत नाही करणार आहे. मग आता पैसे येणार कुठून? तर त्यासाठी युनसने वा पाकिस्तानकडनं पैसे मागितले. कारण आणि सांगू, बाकीचे जसे डेव्हलप नेशन्स आहेत, जसे अमेरिका, जपान, ह्यांना कसं जे कर्ज आहे ते अगदी किती दोन तीन टक्क्यावर मिळतं, एक दीड दोन तीन टक्के. पण जे बांगलादेशने कर्ज उचललं आहे ते त्यांना किती तब्बल सहा सात, काही काही ठिकाणी आठ टक्के पण त्यांचे बॉन्ड्सवर त्यांना द्यायला लागणार आहेत. मग त्यासाठी त्यांना ह्याच्यापेक्षा पण जास्त पैसे लागणारच आहेत. त्या ते कसे मॅनेज करतात नाही माहीत. पण तुम्ही बोलाल की असं direct four point three billion dollars मागणं, आत्ता पाकिस्तानकडे एवढे पैसे आहेत तरी का? तर बोलायला गेलं की आहेत पण आणि नाहीत पण. कारण आत्ता पाकिस्तानचे जर फॉरेन एक्सचेंजमध्ये बघितलं तर पंधरा बिलियन डॉलर्स तर आहेत, पण ह्याच्यापेक्षा काही जास्त बिलियन डॉलर्स म्हणजे पंधरा तीस चाळीस बिलियन डॉलर्स तर त्याच्यापेक्षा जास्त शंभर दोनशे बिलियन डॉलर्स तर त्यांच्यावर ऑलरेडी कर्जच आहे, त्याच्यापेक्षा पण जास्त आहे. मग त्यांचे कर्जाचे इंटरेस्ट भरायला पण त्यांच्याकडे आता पैसे नाही आहेत. तर जर बघायला गेलं आत्ता त्यांच्या खात्यात पंधरा बिलियन डॉलर्स आहेत, जसं I am एने बेल आउट देते, I am F, त्यामुळे त्यांच्याकडे प तेवढे आहेत. पण भविष्यात त्यांचं ते इंटरेस्ट पेमेंटला सगळे जाणार आहेत. त्यामुळे आत्ता तर पाकिस्तान देऊ नाही शकत, की देईल पण काय माहीत. पण जर तुम्ही बघाल की जसं कसं युएनएसने कसे डायरेक्ट पैसे मागितले, तर पाकिस्तान काय करेल की ठीक आहे, जरा लक्ष देईल, हसेल बिसेल, मग सोडून देईल. पण असं जर प्रॉपर जर त्यांना पैसे पाहिजे असते, तर आता ज्या लास्टच्या प्रेसिडेंट होत्या शेख हसीना, त्यांनी काय केलं, प्रॉपर you एनमध्ये जेनोसाईड झाले त्यांच्या इथे, म्हणजे समजा जसं सायक्लोन आला किंवा पाकिस्तान दुसऱ्याने अटॅक केला वगैरे, तर त्याचे जे प्रूफ्स आहे, जसे स्टॅच्यूज किंवा ज्या जे पण काही आहे, ते शेख हसीनानी यू एनमध्ये प्रेझेंट केलं. म्हणजे सगळ्या देशांनी तिच्याकडे बघितलं, त्या याच्याकडे बघितलं आणि त्यांना वाटलं की हां, त्यांच्यावर अत्याचार तर झाला आहे. मग त्यांच्यावर पाकिस्तानला थोडं प्रेशर आलं असतं, मग ते द्यायला लागले असते. आता काय झालं की हां ठीक आहे, पैसे मागितले, द्यायचे, हसायचे विसायचे, नंतर विषय सोडून देईल. पण ते जर जर शेख हसीनाने कसं केलं की त्यांच्यावर प्रेशर आणलं, त्यांच्यावर असं लॉ बी असं प्रेशर आलं ना की ते पैसे देऊ देतील. शंभर टक्के नाही पण चान्सेस वाढतात. तर आता हेच न्यूज होती. आता बघू काय पाकिस्तान पैसे देते की नाही, मी तुम्हाला कळवीनच. Thank you.